आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
क्या बात है! केडीएमसीच्या शाळांमधून होते सौर ऊर्जा निर्मिती. पाथर्ली शाळेतील सौर ऊर्जा प्रकल्पाचा आयुक्तांच्या हस्ते शुभारंभ. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळांचा चेहरा मोहरा बदलत असतानाच आता पालिकेच्या याच शाळा सौर ऊर्जा निर्मितीची नवी केंद्र म्हणून उदयाला येत आहे. डोंबिवलीच्या पाथर्ली येथील आचार्य भिसे गुरुजी ही 62 क्रमांकाची शाळा आता पहिली सोलर शाळा म्हणून ओळखली जाणार आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते या शाळेतील सौर ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. केडीएमसीच्या विद्युत विभागातर्फे महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये CSR फंडाच्या माध्यमातून सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात येत आहेत. याची सुरुवात पाथर्लीच्या आचार्य भिसे गुरुजी शाळेपासून करण्यात आली. या शाळेमध्ये 4 किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. त्यामुळे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी ही कल्याण डोंबिवलीतील पहिली शाळा ठरली असून केडीएमसी आयुक्त डॉक्टर जाखड यांच्या हस्ते हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलेला आहे. रिजन्सी निर्माण ग्रुपचे अनिल भतीजा यांच्या आर्थिक सहकार्यातून हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. शाळेला आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये महत्त्व असून शाळा ही आपल्या सर्वांच्या अगदी जवळची गोष्ट आहे. कल्याण डोंबिवलीची शाळांची परिस्थिती आणि त्यातील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आम्ही भर देत आहोत, ज्याचे दृश्य परिणाम येत्या वर्षापासून आपल्याला दिसू लागतील, असं आयुक्त डॉक्टर जाखड यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तर शाळा आणि तिथल्या विद्यार्थ्यांवर काम करणं म्हणजे एक प्रकारे पुढची पिढी घडवण्याचं, देश घडवण्याचं काम आपण करत आहोत. ही कल्याण डोंबिवलीमधील पहिली सोलर शाळा असल्याची गौरवोद्गार आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी काढलेला आहे.
आपण आपल्या जे सर्व शाळा आहे तिकडे जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो सुधारण्याच्या अनुषंगाने मागच्या वर्षापासूनच प्रयत्न करतो आहे.
हॅलो, कृपया विद्यार्थ्यांनी शांतता ठेवा.
यासोबतच आपण सर्व शाळांचा जो इलेक्ट्रिसिटीचा बिल आहे तो कमी करण्याच्या अनुषंगाने CSRच्या माध्यमातून सर्व शाळा सोलर करण्याचा एक विचार केलेला आहे. या अनुषंगाने पाथर्लीची जी शाळा आहे तिथे प्रथमतः आपल्याला CSR भेटल्याने आज ही शाळा आपण सोलर युक्त केलेली आहे आणि आज त्याचं उद्घाटनही या ठिकाणी झालेला. आपला ऑल ओव्हर जे आपले महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांना सोलर करण्याच्या अनुषंगाने नियोजन आहे. बिफोर.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.